शिवाय कोणी सिंगल विसरत नाही.
एकदम.
हे बघा, जो कोणी टिंगल करील सिंगल पेणार नाही.
हा. हा.
एक काम करू, आपण जाऊ वाड्यावर आणि बाईच्या तमाशाला आवाज देऊ आणि तमाशा बोलून घेऊ.
हा. हा. चला. हे आवाज देतो.
हे बघा, हे आलं बाईचा वाड.
हा. वास येतो बायांचा.
का म्हणजे कुत्र्याची आवलाद आहे का तू?
अरे मूर्खा, जिथं चपातीचा वास 100%.
तिथं बाई हमखास. हे बाग, बाईला आवाज कोण देणार?
हा. तू दे.
पण
हा शहाणा आहे, हा लय फिरलेला
मी देतो.
तू हुशार आहे, तू हुशार आहेस, हुशार आहे,
आहे. मी येतो, गरीब ओढत फिरतो.
मागे थांबा, मागे
तूच दे.
हा, मागे थांबतो.
थांबा.
हा.
ओ बाई,
ऐ, चांगला छाती फुगव ना. काय हो जाव घरचे.
तुझ्या आईचा पण मी का शर्ट हो का?
नाही पण ए बाई, तर ती काय?
असा नाही रे वजनात.
हा हा हा, असं असं हा.
ओ बाई, जर घरात असेल बाहेर निघा. आम्हाला तुमचा पूर्णपणे कार्यक्रम पाहिजे. आम्ही तुमच्या दारात आलो. ओ बाई,
कुठं आहे?
ती तिकडं.
अरे बाई कुठं?
हॅलो, ये इकडं.
अरे आली कुठं? थोडी देते हो.
होय नाही का काय ना काय मला तर जोडी उठते ना काय होय.
हाक मार, हाक मार.
ओ बाई, हाय प्रीतीचा झुळ झुळ पाणी आले मी धावून, होते मी सर्वांगी प्रीतीचा झुळ झुळ पाणी. प्रीतीचा झुळ झुळ पाणी.
हाय,
चला चला घर.
नीरम
काय रे पडणार?
ती बायको नाहीये.
कोण बायको का ती तुझी करेल हास का बायको? अरे मालकीन हट जा ना.
तर देईल ना तूच काय चल.
अरे इकडे या. काय बाई आहे? अरे इकडे रे.
हा?
अरे इकडे बाई. अरे मित्रांनो, अरे उभा उठा.
कर्नाटका.
कर्नाटका.
ओय, बाईचं नाव कर्नाटका असा बोलता तिला समजेल.
म्हणजे तिच्या भाषेत बोललं पाहिजे.
असा.
बाईचं नाव नाही.
बाई, मला एक सांगा, बाईचं नाव कर्नाटका नसेल रे?
तिच्या राज्याचं नाव कर्नाटक.
नाव राज्याचं कर्नाटका.
हा.
बाई, आम्हाला असं वाटतं की तुमच्या गावाचं नाव वेगळं काहीतरी असेल की बुवा.
नाही की रे.
ಇಲ್ಲ, ಇಲ್ಲ.
या आईचा खिळा कला का?
अरे मी मध्ये गेलतो ना.
ए नाव शोधा रे, नाव शोधा.
तिचं नाव शोध ना.
तर तिचं नाव सोपी असं हिला हिला मग तुझ्या आईला करू काय तिला?
अरे मग माझा तिलाच लागाय हेडपट हसतात.
अ बाई, तुमचं नाव काय की हो?
मुत्तवल्ली.
ए ए ऐकला?
काय
ए, हिला कोणी मुतवली?
थांब रे.
ही सांगला मी, ही सांगत आहे मुत्तावली. हिला कोणते मुत्तावला बुवा?
अरे तसं नाही येड्या हो.
हा
अरे ती ना त्या भाषेत सांगते काय माहित, मुत्तवल्ली म्हणजे त्यांच्या भाषा आहे ती.
हे त्यांचं नाव आहे.
कर्नाटक मध्ये ती नाव
पर मुतवली तर मुतवली. हा पुढचं
तुझ्या आईचा तुझ्या मुतावली नाही, कर्नाटका भाषा म्हणजे मुत्तवल्ली.
मुत्तावल्ली.
म्हणून सांगतात ती मुतवली तर मुतवली. पुढचं नाव घे,
तुझ्या आईच्या गावात.
पुढचं नाव घ्यायला
हा
ओ बाई, मला पूर्ण वडिलाचं नाव सांगा.
वडिलाचं नाव
मुत्तवल्ली.
तुमचं नाव
कुत्तपल्ली.
ना, वडिलांचं नाव
कुत्तपल्ली.
आणि आडनाव
काळकुळ सेट्टा.
ए
मुत्तवल्ली.
हा
कोटापल्ली.
मुत्तवल्ली, कटपल्ली, काळ कुळ चट्टा.
हा ए ही तिचं नाव.
हा.
आता तू सांग.
ती आहे तिला काय वाटलं?
हा तुम्ही
कसा खी मुत्तवल्ली.
तिला सांग आपण कोण आहेत.
हा काळ कुट्ट शट.
ए अण्णा
अरे कर्नाटक अण्णा
इल्ला इल्ला
अण्णा
ಇಲ್ಲ,
इल्ला इल्ला
अण्णा.
कर्नाटक अण्णा,
बाई
आयो अण्णा कर्नाटका.
ए अण्णा.
कर्नाटक अण्णा,
यो यो कर्नाटिका
आयो अण्णा.
अण्णा,
अण्णा अण्णा.
हमारा नाम है कर्नाटक अण्णा.
अण्णा.
असर गाठली पसर गाठली,
हा हो तुमचं नाव?
मारा का नाम है कर्नाटक अण्णा.
हा सांगा नाव काय? अण्णा.
आटारा पसरली टटारा पसरली, निटगुळ शट्टकुळ उभा खांबा कुळगुळ.
अरे येडं तसं नाही आहे ते कर्नाटकी अण्णा.
मग हा हा
हा जिल्हा मांडवगड,
हा
तालुका.
बुलढाणा.
का डोक्यात आहे का तू? डायरेक्ट महिला असं नाही सांगायचं ना, ती भाषा ओळखील आपली, आपल्या मागे लागेल ना.
बाई
बोला की रे.
नमस्कार.
नमस्कार.
इल्या कुठं नाड कुठं लेंड कुठं बूड कुठं.
आता बोल ना तुझ्या आई तर तुझ्या पण फुकण्या.
हो भाई.
आखू जर तू पार आता तसं तर मारच खाशील.
बोला की रे.
भाई.
हॅलो अण्णा.
आम्ही पण अण्णा की हो.
अण्णा.
कर्नाटकी अण्णा.
अय्या अण्णा मेरा ये धाकटा भाऊ मेरा अण्णा, मग त्याच्या आईचा वरचा गन्ना.
माझं नाव की हो. हे अण्णा.
हॅलो अण्णा.
कर्नाटकी अण्णा.
ये अण्णा त्याच्या आईचा गन्ना गन्ना.
अण्णा अण्णा अण्णा.
माझं नाव की हो.
हा.
असरे गोंडा पसरे गोंडा.
हा मधी लांबा सोंडा.
बोला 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 बोला.
ए.
बोला की रे अण्णा.
हा बोला बोला की अण्णा.
बोला ना अण्णा, अण्णा बोला, अण्णा बोला.
आता तुम्ही सांगला हो.
नाही व अण्णा तुम्ही पूर्ण करा.
ए, नाही.
नाही व अण्णा तुम्ही नाही नाही तुम्ही बोला. असरा गोंडा पसरा गोंडा.
हा.
बोला ना व अण्णा.
मधी रे, मधी रे. आपले ते बाईला बिहवाड आहे ना तू.
हा, लवकर लवकर घ्या, उशीर होईल.
भाण्या ते बायकोला काही माहिती नाही पडो आपली भाषा.
हा. अहो बाई.
हा असं सांग ना तू चकल्या.
बोला की रे.
इकडं कसे काय हो तुम्ही आले?
तुमचा काही रे महाराष्ट्र मोठा.
मोठा मोठा मोठा.
बाई लई मोठा महाराष्ट्र.
महाराष्ट्र मोठा अण्णा.
हा हा, इकडे तुम्ही घातली.
पण तुम्ही इकडं कसे काय हो?
सांगते की रे.
सांगा की हो.
हा बोला की.
मला त्यांनी केलं की रे का बन
ए,
नमस्कार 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 सांगो.
असं नाही.
नमस्कार केलं
ही सांगत आहे तुमच्या इकडचे बा कोणी त्याला गाभण बुवा.
मला बाई यांनी केलं बा.
गरोदर.
तुझ्या आईच्या तुला कळा का गरोदर काय म्हणजे? गाबो ना की, गाबो ना की.
नाही, तुझ्यासारखाच दिसत आहे.
गाभण नाही रा. ए इकडचा एखादा नवा तर तिला दिवस गेले असा सांगत आहे ती, आणि तिला बा गवसत आलोय मी.
बाई, दादी तुम्हाला मुली किती आहेत?
बाई
3.
बरं बाई असू द्या, तुम्ही इकडे कसे काय आले की हो?
हा.
नाही तुमचं गरोदर कसं काय झालं की हो?
ते प्रेमात झालं हो.
एका खाली एक, एका खाली एक.
एका खाली एक, पण ते पहिलं नेमकं पुढचं कोण?
बाई, अ बाई,
तुला की रे. बोला की.
एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, खालची चपली असेल ना. अहो मुलगी हो.
अरे तसं नाही कर.
हा.
आता एक पोटामध्ये र आणि बाकी पाठी मांग.
हा.
हा.
आता येतात की रा, थोडं तुम्ही दम खा की रा.
हा.
बाई, आम्ही तमाशा ठरवायला
अशी बाई म्हणते की.
हॅलो नमस्कार.
आलेलो आहोत. हा.
बाई
बोला.
हे आमचे गावचे प्रमुख.
नमस्कार.
अहो प्रमुख प्रमुख प्रमुख.
अरे त्याला वजन पडू दे ना, ओळख करून त्याला जायचं नाही ना.
तुम्ही ओळख रा, तुम्ही ओळख.
बाई, हे आमच्या गावचे प्रमुख, यांचं लय
बोला. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वजन 60 एकर जमीन.
मग यांना भरमसाठ म्हणे 35 किलो ने कोण तरी जा.
विश्राम भाऊ, विश्राम भाऊ.
60 एकर जमीन,
बोला.
हा हा,
त्याच्यात 100 एकर ऊस लावलाय.
हा, अन अर्धा कोणता?
बरोबर बरोबर.
आणि त्या ऊसाची जेव्हा साखर गाळतो तर 150 एकर वर ठेवतो.
एकच खोड.
बराबर.
असं मोठं याचं वजन आहे आणि सगळे पैसे हात देणार आहे.
बाई,
बोला.
बरोबर.
बरं तुम्ही या तमाशाच्या मालकीन आहात का?
हा.
बाई.
तुम्हाला किती मुले आहेत?
तीन.
3 मुले आहेत.
ए, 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 थांब रा. तीनच हव्यात तर काय आपले चार जण काय तीन काय वाटे खाश्या?
नाही, तुम्हीच घेता.
बाई, तुमच्या पहिल्या मुलीचं नाव काय आहे?
बोला. करुणा.
बाई, ओ बाई, याचं नाव आहे. बाई, तुमच्या मुलीचं नाव काय?
करुणा.
याचं नाव आहे.
करीन ना.
नाही, याचं नाव आहे केल्याशिवाय राहू ना.
बोलवा बाई मुलीला.
बाई करुणा.
छान नाचली, पण आम्ही असे काय फुकट पैसे देणार नाही तुम्हाला.
ए, कुठे शेणात नाचली?
काय
नाही रे, मोकळे नाचले
शेणात नाचली?
तर तू सांगत
तू
अरे शान नाचली म्हणजे मराठीमध्ये शान म्हणजे सुंदर नाचली.
सुंदर नाचली.
हा.
बाबाजीला मग इकडून पाहिजे होता.
बाई,
बोला.
हे विशू भाऊ इकडून राहत आहे ना, तर ते दिसत नाही.
बरं दुसरी मुलगी?
करू नका.
दुसरी करू नका.
ए
करू नका.
ओके.
बोलवा तिला.
ए, काय काय नाव?
हा?
करू नका.
आणि केला तर
ए ए भानाटेल असा नाही रा. बाई, बायको काय सांगो?
करू नका बुवा.
करू नका.
करू नका.
आणि केला तर
असा नीर तकऱ्या हो.
हा.
आपले काय सांगूला केल्याशिवाय आपले राहूच नका.
हा,
बाई, दुसऱ्या मुलीला आवाज द्या.
बाई करू नका.
पण तिसरी मुली कशी आहे?
गाडी काढून द्यायची आहे का?
एकदम.
गाडी काढून द्यायची आहे का?
तिसरी मुलगी
एकदम तुम्हाला आवडेल अशी.
असा का?
हा बाई.
काय तिचं नाव आहे?
ती माला.
बाई, जशी तुमची वैजंती माला तसा आमच्या गावचा पाववड्यावाला.
बोला. हा.
हा, नाही, मलाच पाव,
बोलो वैजंती.
मलाच पाव वडा द्या, तुम्ही समोसा खा.
वैजंती.
दिसत नाही.
हॅलो.